केंद्रीय मंत्री कपिल पाटील प्रचारानिमित्त मतदारसंघ फिरत आहेत. यावेळी महायुतीतील पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या भेटी पाटील घेत आहेत. बदलापूरच्या दत्तवाडी परिसरात शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाचे गणेश राणे यांनी कपिल पाटील यांचं फटाक्यांची आतिषबाजी करून स्वागत केलं. तसंच प्रभू श्रीरामांची मूर्ती भेट देऊन त्यांचा यथोचित सन्मान केला. यावेळी गणेश राणे यांचे आभार मानून कपिल पाटील यांनी नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन केलं. तर राणे यांनीही पाटील यांचा विजय निश्चित आहे असं म्हणत जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. यावेळी शिवसेनेचे श्रीधर पाटील, भाजपचे राजेंद्र घोरपडे, ज्ञानेश्वर घोरपडे यांच्यासह शिवसेना भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिली एक मूर्ती भेट दिली. मी काय सांगत नाही कोणाची दिली. आणि त्यांनी सांगितलं असं की साहेब, आता आपली कमळाबरोबर ही पण निशाणी झालेली आहे. सांगा काय दिलं, काय दिलं असेल? रामाची मूर्ती. बघा, संजय भाई हुशार.